राम नमस्कार भाविक श्रोते हो. तर रावण हा अशोकवनातून निघाला, सेनापती प्रहस्तांना भेटून तो सरळ गोपुरावर निघून आला आणि गोपुरावर उभे राहून तो वानरसेनेचे निरीक्षण करत असताना त्याची सावली खाली जमिनीवर पडत होती आणि तिथे रामराया, लक्ष्मण, सुग्रीव, अंगद, हनुमंत सर्वजण उभे होते. सुग्रीवाने त्या सावलीच्या अनुरोधाने वर बघितले असता त्याला रावण दिसला आणि रावणाला बघितले मात्र सुग्रीवाचे डोकेच फिरले, कारण की पत्नी हिरावले जाण्याचे दुःख काय असते हे त्याने अनुभवले होते. आणि माझ्या रामरायाची पत्नी पळवतो काय हा रावण, थांब याला दाखवतोच, असा विचार करून सुग्रीवाने जे उड्डाण केले ते सरळ गोपुरावर तो रावणाच्या समोरच आला आणि रावणाच्या आणि सुग्रीवाची गुद्दागुद्दी झाली, बाचाबाची झाली. दोघेही मल्लयुद्धामध्ये निष्णात होते. दोघांनी एकमेकांवर आघात केले, प्रतिघात केले आणि काही काळानंतर दोघेही थकले. आणि सुग्रीवाने बघितले की आता हा रावण त्याच्या कुटील अशा मायाशक्तीचा प्रयोग करणार हे जाणून सुग्रीवाने आकाशात उंच उड्डाण केले आणि तिथून तो खाली रामरायांजवळ आला. आणि रामराया हा सगळा प्रकार बघून आश्चर्यचकित झाले होते. ते सुग्रीवाला म्हणाले, अरे सुग्रीवा, हे तू काय वागत आहेस? तू एक राजा आहेस. अरे आज जर तुझे काही बरे वाईट झाले असते तर युद्ध न करताच आपला पराभव झाला म्हणून जाहीर झाले असते. अरे एका राजाने दुसऱ्या राजाशी राजासारखेच वागले पाहिजे. सुग्रीवा, तुझी माझ्यावर असलेली अपार भक्ती मला माहीत आहे, तुझ्यात असलेली अचाट शक्ती मला माहीत आहे, पण आज जर काही उलटे झाले असते तर युद्ध न करताच आपला पराभव झाला असे जाहीर झाले असते रे. हे तू वागलास हे योग्य नव्हे. आणि सुग्रीवाला आपली चूक समजली, त्याने क्षमा मागितली. त्यानंतर मग रामरायाने एक सभा घेतली आणि सभेत रामरायाने सांगितले की आपण हे युद्ध थांबवण्यासाठी अजून एक शेवटचा प्रयत्न करूया, आपण शिष्टाई करूया. आणि शिष्टाई करण्यासाठी कोणाला तरी रावणाच्या दरबारात जावे लागेल आणि रावणाने जर ऐकले आणि सीतेला परत केले तर युद्ध न होताच आपल्याला सीता परत मिळेल आणि ही अतिशय छान गोष्ट आहे. आणि तेव्हा हनुमंतराय सुग्रीव म्हणाले, रामराया, रावण ऐकणार नाही. बिभीषणही तेच म्हणाला. तेव्हा रामराया म्हणाले, तुम्हाला एक माहीत आहे का शिष्टाई का करायची असते? तर शिष्टाई करायला गेल्यानंतर जो कोणीही शिष्टाई मोडतो त्याच्या माथी त्या युद्धात होणाऱ्या सर्व हत्यांचे पाप लागत असते, म्हणून ही शिष्टाई करायची असते. आणि जर रावणाने ऐकून सीतेला परत केले तर युद्ध न होताच आपल्याला सीता परत मिळेल, विना हिंसा आपल्याला सीता परत मिळेल आणि हे अतिशय उत्तम गोष्ट आहे ना. आणि रामप्रभूंचे बोलणे सगळ्यांना पटले आणि मग अंगदाला शिष्टाई करण्यासाठी रावणाच्या दरबारात पाठवण्याचे ठरले. आणि अंगद हा आता रावणाच्या दरबारात आलेला आहे. रावणाच्या दरबारात येताच अंगदाने भव्य प्रचंड असे रूप घेतले आणि अंगदाचे ते भव्य प्रचंड रूप पाहून सर्व राक्षसांना कोणाची आठवण झाली? आपल्या हनुमंतरायांची आठवण झाली. हनुमंतरायांनी लंकेचा केलेला विध्वंस आठवला आणि सर्वांना वाटलं, अरे हनुमंतरायच परत आले नाही ना. आणि सर्व राक्षस ते मनातून घाबरले हो.
आणि मग अंगदाने बघितले की रावण त्याच्या उंच अशा सिंहासनावर विराजमान झालेला आहे. तर अंगदाने काय केले, आपल्या शेपटीने गोल गोल गुंडाळून उंच असे आसन तयार केले आणि त्या आसनावर तो बसला. आणि आता रावणाच्या समोर अंगद विराजमान झालेला आहे आणि अंगदाने स्वतःचा परिचय देण्यास सुरुवात केली. अंगद म्हणाला, मी वालीपुत्र अंगद आणि मी इथे रामप्रभूंचा निरोप घेऊन आलेलो आहे, शिष्टाई करण्यासाठी आलेलो आहे. तेव्हा रावणाने अंगदाला फितूर करण्याचा प्रयत्न केला. रावण म्हणाला, अरे तू वालीपुत्र म्हणजे माझ्या मित्राचा पुत्र, वाली माझा मित्र होता. अंगदा एक ऐक, हा जो राम अयोध्येतून इथे आला आहे, माझ्यासारख्या बलाढ्य शत्रूशी युद्ध करण्यासाठी आला आहे. मी त्रैलोक्य विजेता आहे आणि माझ्याबरोबर तो युद्ध करण्यासाठी तयार झाला आहे. तो तुमच्या जोरावर, तुमच्या सर्वांच्या जीवांच्या जोरावर तो राम माझ्याशी युद्ध करायला तयार झाला आहे, तेव्हा तुम्ही त्याची साथ देऊ नका. अशा प्रकारे रावणाने अंगदाला फितूर करण्याचा प्रयत्न केला. पण अंगद म्हणाला, मी राम भक्त आहे, मी राम प्रभूंचा निरोप घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे, तुम्ही सीता मातेला परत करा, म्हणजे हे युद्ध होणार नाही. पुढे अंगद म्हणाला, मला तुमचा पराक्रम खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे. माझ्या पित्याने तुम्हाला माझ्या पाळण्याच्या वर उलटं टांगलं होतं माझं मनोरंजन करण्यासाठी, आणि नंतर तुमच्या आजोबांनी येऊन तुमच्या जीवाची भीक मागितली होती तेव्हा तुम्हाला सोडलं होतं. तेव्हा तुमच्या पराक्रमाच्या गोष्टी मला सांगू नका आणि अजूनही वेळ गेलेली नाही, सीता मातेला परत करा, रामप्रभूंना शरण या. आणि वालीचं हे अंगदाचं हे सगळं बोलणं ऐकून रावणाला अत्यंत क्रोध आला आणि रावणाने त्याच्या त्या सगळ्या राक्षसांना अंगदाला पकडण्याची आज्ञा दिली. सर्व राक्षस अंगदाला पकडण्यासाठी धावले असता अंगदाने त्यांना एक झटका दिला, सर्व राक्षसांना खाली पाडले आणि अंगद आपले निघून आलेले आहेत आपल्या रामरायांजवळ. आणि रामरायांजवळ येऊन त्या अंगदाने सर्व हकीकत सांगितली आणि अंगद म्हणाले, रामराया शिष्टाई मोडली. आणि शिष्टाई मोडली हे ऐकलं आणि दुसऱ्या दिवशी युद्धाला प्रारंभ झाला. आता दुसऱ्या दिवसाची जे युद्ध सुरू होतं ते आपण पुढच्या भागात बघूया. आज इथेच थांबूया. बोला जय श्रीराम.